नमस्कार. डोळे येणे हे तुम्ही ऐकलं असेलच. ही समस्या अनेक मुलांमध्ये दिसून येते, पण असे झाल्यावर तुम्हाला चिंता वाटत असेल ना? म्हणूनच मी डॉक्टर खुशबू आज तुम्हाला याची लक्षणं, संरक्षण आणि उपचाराविषयी सांगते. तसं तर मोठ्यांना, मुलांना डोळे येतातच. यात एक डोळा किंवा दोन्ही डोळे गुलाबी किंवा लाल होतात आणि खाज येते आणि खुपल्यासारखे वाटते. चिंतेची बाब नाही. चिंतेची बाब ही आहे की हे खूप वेगाने एकाकडून दुसऱ्याकडे पसरते. पण आता गोष्ट अशी आहे की डोळे आलेत ते माहीत कसे पडेल? जर डोळे गुलाबी किंवा लाल झाले, डोळ्यांना खाज आली, पापण्या सुजलेल्या वाटतील, डोळ्यातून खूप अश्रू किंवा पाणी येत असेल, डोळ्यातून घट्ट पिवळा किंवा हिरव्या रंगाचा स्राव येत असेल, तर समजून जा की ही डोळे येण्याची लक्षणे आहेत. या समस्येपासून बचाव करण्यासाठी हात साबण आणि स्वच्छ पाण्याने धुवा. घाणेरड्या हातांनी डोळ्यांना स्पर्श करू नका. घरात सर्वांचे टॉवेल, गाद्या वेगवेगळ्या ठेवा. एकमेकांची वापरू नका. जर मुलाचे डोळे आले तर डॉक्टर किंवा ANMला दाखवा आणि उपचार करून घ्या. डॉक्टर तुम्हाला तुमच्या मुलाच्या डोळ्यावर स्वच्छ नरम फडक्याने थंड किंवा गरम शेक द्यायला सांगतील. डॉक्टरांनी सांगितलेली औषधं आणि डोळ्यांच्या ड्रॉपचा वापर करा. जास्त काळ लक्षणं राहिल्यास किंवा गंभीर झाल्यास डॉक्टरांना लगेच दाखवा. अधिक माहितीसाठी आशा आणि ANM सोबत बोलून घ्या.